आई शब्द शीर्षक दिलं, पण याचा शोध माझे एक सहकारी होते देवगिरीला, त्यांनी सर म्हणे आई हा एकच शब्द नाही. म्हटलं मग दोन शब्द आहेत म्हणे, दोन शब्दाचा मिळून हा एक शब्द झालेला आहे. म्हटलं कोणते दोन शब्द सर? म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. मग माझ्या लक्षात आलं की आत्मा आणि ईश्वर या दोघांचं जिथे एकत्रित दर्शन घडतं ती फक्त आईच असते, अन्य कुणी असत. त्यामुळे मराठीत कितीतरी कविता आहेत. प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू, माधोजी लाडांची, कवी यशवंतांची कविता होती, आधीचे नव्हतेच काही आता आई देखील नाही वगैरे, नारायण सुर्वे, इतर अनेकांच्या कविता आहेत. तर मी माझ्या परीनं आईचं स्मरण आणि ही आई गेल्यानंतर मी माझ्या, आणि खरी गोष्ट ही आहे की माझ्या देवगिरी कॉलेजच्या स्टाफ रूममध्ये बसून लिहिलेली कविता, कोणाला काहीच माहिती नाही मी काय करत होतो. आणि ही एक टाकी एकदम मला आईची आठवण आली गेल्यानंतर आणि मी स्टाफ रूममध्ये लिहून काढलेली ही कविता आहे. या कवितेने मी समारोप करतो. आई आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठेच तरीही नाही म्हणवत नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. जत्रा पांगते पालं उठतात. आपण पाहतो जत्रा उठली की जिथं ते रोवलेले असतात पालाचे खांब वगैरे, तर ते गेल्यानंतर जिथं ते रोवलेले खांब असतील त्या जमिनीतल्या ते दर म्हणतो त्याला, त्याला सुद्धा आठवण येत असेल ना कुठे गेलं, 2-4 दिवस तिथं चिकटून होतं मला, तिथं आई आहे. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. काहीच दिसत नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई. ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यातल्या हंबरणाऱ्या गायी? ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यातल्या हंबरणाऱ्या गायी? आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी. सरतही नाही पुरतही नाही, सरतही नाही पुरतही नाही. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं. आता नसते तेव्हा, आता नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. आई एक नाव असतं. सर्वांना मनापासून धन्यवाद.